रायगड जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे जिल्हा प्रमुख रवींद्र चव्हाण यांच्या मुख्य उपस्थितीत आज शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर सरकारविरोधात तीव्र आंदोलन करण्यात आले अतिवृष्टी आणि पिकांच्या नुकसानीमुळे दिवाळीचा सण का ठरल्याचे सांगत पक्षाने काळी दिवाळी शेतकऱ्यांचे दिवाळ काढणाऱ्या सरकारविरोधात भीक मागो आंदोलन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते पेन बस स्थानक या मार्गावर हे आंदोलन करण्यात आले यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते आज संपूर्ण महाराष्ट्रामधला शेतकरी संकटात आहे शेती पिकासह जमिनी सुद्धा वाहून गेल्यात घरामध्ये काही राहिलेलं नाही पीठ नाही तेल नाही मीठ नाही अशी शेतकऱ्यांची अवस्था आहे आणि हे युतीचं सरकार हे कर्जाचा डोंगर आज राज्यावर त्यांनी तयार केला आहे त्यामुळे शेतकऱ्यांना काही देता येत नाही म्हणून खोट खोट पॅकेज जाहीर करतात पण पॅकेज मधलं साध पीठ शेतकऱ्यापर्यंत पोचलेलं नाही आणि म्हणून करता आम्ही आज स्पेन शहरामध्ये भीक मागून शेतकऱ्याच्या घरामध्ये काहीच नाही ही घोषणा देत आम्ही भिका मागतोय आणि ही भीक माग गोळा केलेली भीक ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यापर्यंत आम्ही पोहोचवणार आहोत आणि शेतकऱ्यांचा आवाज हा सरकार पर्यंत पोहोचवण्याचा आमचा या आंदोलनाच्या मागचा उद्देश आहे एम न्यूज आजच्या महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा एक पाऊल सत्याकडे, प्रत्येक विभागाचा हक्काचा व्यासपीठ आजचा महाराष्ट्र न्यूज